अरबी समुद्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, ते शोधण्यासाठी स्वतः छत्रपती संभाजीराजे हे mumbai च्या दिशेने निघालेले आहेत. अनेक कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहेत. राजे, खरं तर 2016 साली हे जे प्रकल्प होता तो नियोजित होता, मात्र अजूनही त्याला 8 वर्ष झालं नाहीये. ते शोध घेण्यासाठी तुम्ही निघाले,
आणि निश्चित की 2016ला ज्यावेळी जलपूजन झालं होतं, भूमिपूजन झालं होतं म्हणा, त्यावेळी मी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या बरोबर होतो आणि मला आनंद वाटला की ठीक आहे, गडकोट किल्ल्यांसाठी maharashtra त काही घडलं नाही किंवा झालं नाही, संवर्धन जतन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे झाले नाही, ते जीवन स्मारक आहेत. पण एक अरबी समुद्रात एक शिवाजी महाराजांना साजेल तसंच स्मारक व्हायला लागले, जसं सरदार वल्लभभाई पटेल यांचं गुजरातमध्ये स्मारक आहे आणि म्हणून मी त्याचं कौतुक केलं होतं. पण आज 8 वर्षे होऊन गेलेले आहेत, तिथं साधा काही झालेलं नाही आणि म्हणून काय झालं नाही ते आम्ही बघण्यासाठी आज तिथं निघालोय. म्हणजे आणि 13 कोटीतल्या लोकांना दाखवून द्यायचं आहे आम्हाला.
पण राज्य सरकार तुम्हाला तिथं जाण्यास मज्जाव करते, अडवणार आहे तिथं.
मला कोणी काय अडवण्यासाठी मला काही फोन आला नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांच्यावर निश्चित एक प्रेशर यायला लागलेलं आहे पोलीस डिपार्टमेंटमधनं. त्यांनी अनेक व्यावसायिक जे लोक आहेत त्यांना धमक्या दिलेल्या आहेत. तिथं बोटवाले जे आहेत त्यांना बोलून सांगितलं की तुम्ही जर या बोटी त्यांना बसवलं तर तुमचा बोट परवाना कॅन्सल करतील. तो जो बोटवाल्याचा जो प्रमुख नेता आहे तिथला, तो म्हटला मी हार्ट पेशंट आहे, मी हार्ट पेशंट, माझी सर्जरी झालेली, माझी लहान 2 मुलं आहेत, तुम्ही आम्हाला मारणार का, असं आम्हाला सांगितलं त्यांनी. म्हणजे
राजे, दुसरा एक प्रश्न होतो, हे जे प्रकल्प होता त्यासाठी निधी मंजूर झाला होता, मग तो निधी कुठे गेला?
ते मला कल्पना नाही निधीच्या बाबतीत. निधी मंजूर होतो पण तो किती खर्च करायला दिला असतो ते एक वेगळा टप्पा असतो, तो किती खर्च केला आहे त्याच्यावर माहीत नाही. ते समजण्यासाठी, ते समजून घेण्यासाठीच आज आमचा हा तो दौरा आहे.
तुम्ही प्रशासनासोबत बोलणं झालं का, किंवा हा प्रकल्प का थांबला गेला याबाबतची काय माहिती होती का आपल्याला?
मी आज नाही आहे, मी खासदार असताना त्यावेळीपासून मी त्यांना नेहमी सांगत आहे, असं नेहमी सांगत आलेलो आहे की तुम्ही नेमकं कसं कसं पुढे जाणार आहे. तर त्यांनी आजपर्यंत काहीच ते उत्तर दिलं नाही. मग शेवटी आम्हाला बाहेरनंच कळालं की ते पर्यावरणच्या लोकांनी किंवा ते जे क्लिअरन्स नसल्यामुळे कोर्टाने ते अडवलेलं आहे. मग हे क्लिअरन्स घेतल्याशिवाय तुम्ही नरेंद्र मोदीजींना का बोलवलं 2016? ते काही किरकोळ माणूस नाहीत, ते म्हणजे देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांच्या हस्ते तुम्ही जलपूजन करा. ते शिवाजी महाराजांचं स्मारक अरबी समुद्रात जसं कुठंच स्मारक नाही, जसं सरदार वल्लभभाई पटेल यांचं गुजरातमध्ये, तसं त्याच भव्यतेने किंवा किंबहुना जास्त चांगलं हे तुम्ही करत होता, त्याचं कौतुक होतं. पण तुम्ही 8 वर्षात काहीच केलं नाही आहे, काहीच पुढे गेलं नाही, ह्याचं उत्तर maharashtra ला द्यायलाच पाहिजे सरकारने.
मग आता तुमच्या आजच्या भूमिकेमुळे थेट तुम्ही नरेंद्र मोदींनाच आव्हान करताय का?
नाही, माझं तर उलट पंतप्रधानांना विनंती हीच राहणार आहे, मी काही चुकीचं बोलत असेल तर त्यांनी सांगावं.
त्यांना पटेल का? त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, हां, जलपूजन झालं, ते शिवाजी महाराजांचं नाव नेहमी घेतात. आणि आज जर का साजेल तसं स्मारक होत नसेल, ज्यावेळी सरकार तुमचं वरती आहे, खाली तुमचं सरकार आहे, हे बरोबर आहे, त्यांना विचारा. माझी काय ह्याच्यातनं मी काय चुकीचं बोलतोय का? आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनात्मक अधिकार दिलेले आहेत, जर काही चुकीचं होत असेल तर त्याला विचारण्यासाठी.
आज तुमची नेमकी काय भूमिका असणार आहे? आज काय काय कार्यक्रम असणार? तुम्ही स्वतः समुद्रात जाणार?
ठरल्याप्रमाणे आम्ही बोटीतनं जेवढे जेवढे आम्हाला परवानगी आहेत, हां, म्हणजे बोटीतनं फिरायच्या, लांब आम्ही दुर्बीणमधनं बघू ते खडक कुठं आहे, किती काय काय काम झालं, येणार बरं.
नक्कीच या ठिकाणी संभाजीराजे आहेत ते स्वतः हजारो कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी mumbai च्या दिशेने निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक गाड्या आहेत, जवळपास 200च्या आसपास त्यांच्या गाड्यांचा ताफा या ठिकाणी सज्ज झालेला आहे आणि काही वेळातच ते mumbai च्या दिशेने निघणार आहेत. कॅमेरामन नितीन सांडवरसह निलेश खरमरे, झी मीडिया, Pune.
Zee 24 taas.